ठरलेला नाही आहे. सीट वाटपाची चर्चा अजून सुरू झालेली नाही, परंतु एक निर्णय पक्का आहे की महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढणार आणि सत्ता ही महाविकास आघाडीची आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार.
जिल जिल्ह्यामध्ये काँग्रेस किती जागांवरती विधानसभेला लढणार आहे?
नाही, मी आज नाही आज नाही मी या चर्चेतला एक घटक आहे.
कारण जास्त आमदार आहेत महाविकास आघाडी.
मी जिल्ह्यातल्या जागा सांगून वाद वाढवणार नाही. ही जी चर्चा होईल ते अंतर्गत होईल, आम्ही एकत्रित बसून चर्चा करू. आज तिन्ही पक्ष तिन्ही तिन्ही पक्ष अपेक्षित असणार आहेत राज्यामध्ये. प्रत्येकाला वाटते की मला हे लढायचं, ते मेरिट आम्ही ठरवू. तिन्ही पक्ष वेगवेगळा सर्वे करतील आणि त्या पद्धतीने एकत्रित बसू. आणि म्हणून कोणी आमचा नेता या जिल्ह्यात एवढ्या जागा मला पाहिजेत किंवा एवढं पाहिजे असं म्हणणार नाही. आघाडीमध्ये आमच्यात कुठेही सुसंवाद बिघडणार बिघडणार नाही याची दक्षता आम्ही निश्चितपणे घेऊ.
विधान आगामी
आहे त्या आहे त्या जागा आहे त्या जागा तरी आहे त्या जागा तरी काँग्रेस लढणार आहे की नाही?
मी आज त्याच्यावर काही वक्तव्य करणार नाही. हा आमचा इंटरनल असेसमेंट आहे. ती चर्चा आमची महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे राहणार.
आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीवर अनेक आमदार फुटतील अशा पद्धतीची भीती आहे ते अनेक पक्षांना आहे. तुमच्या काही असे आमदार काही संपर्कात आहेत का?
नाही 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 तो तो विषय आमच्याकडं नाही आहे, कारण की राष्ट्रवादीने देखील परवा खुलासा केला की गेलेल्यांना आम्ही घेणार नाही. आणि मला वाटतं आता पक्ष फुटल्यामुळं नव्या लोकांना संधी मिळणार आहे आणि नवीन टीम एक महाराष्ट्रामध्ये कदाचित उद्याच्या भविष्यकाळात विधानसभेमध्ये आपल्याला दिसेल या सगळ्यामध्ये, आणि त्याचं स्वागतच आपण केलं पाहिजे.
अ, साहेब, पोलीस.
चला.